नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील बऱ्याचशा लाभार्थ्यांना मागील काही महिन्याचं, मग ते ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरचं असेल किंवा डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्चचं असेल, अशा पद्धतीने थकीत काही 4-5 महिन्याचे मानधन जे आहे ते त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. अशा लाभार्थ्यांनी थकीत मानधन त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आता एक काम करायचं आहे. कोणतं काम करायचं आहे तर तुम्हाला त्यासाठी ऑनलाईन तक्रार तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून दाखल करायची आहे. ऑनलाईन तक्रार नेमकी आपल्या मोबाईलवरून कशा पद्धतीने दाखल करायची या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रो हो, ऑनलाईन तक्रार आपण आपल्या मोबाईलवरून नेमकं कशा पद्धतीने दाखल करायची या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ, नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. मित्रो हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. सर्वप्रथम लक्षात घ्या, तुमचं जर बँक खातं DBT link active असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यामध्ये थकीत मानधन अजूनपर्यंत जमा झालेलं नसेल तरच तुम्हाला ऑनलाईन तक्रार दाखल करायची आहे. आणि जर तुमचं बँक खातं DBT link active नसेल तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं बँक खातं DBT link active करून घ्यावं लागेल, तरच तुमच्या खात्यामध्ये थकीत मानधन जे आहे ते जमा होणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या, तुमचं बँक खातं DBT link active आहे का नक्की एकदा चेक करा. आणि तुमचं बँक खातं जर DBT link active असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसतील तर अशा पद्धतीने आपल्याला ऑनलाईन तक्रार दाखल करायची आहे. आता कशी दाखल करायची आहे तर त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम grievance.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपण डायरेक्ट या वेबसाईटवरती या ठिकाणी येऊ शकता. आता या वेबसाईटवरती आल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला तक्रार नोंदवा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचे आहे. तक्रार नोंदवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्यासमोर नवीन पेज ओपन होणार आहे. आता तुमचं या ठिकाणी सर्वप्रथम लॉग इन ID तयार झालेलं नाही आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वप्रथम तुमचा लॉग इन ID जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी जनरेट करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर खाली नागरिक नोंदवा हा पर्याय दिलेला आहे. पहा, नागरिक नोंदवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला नवीन पेज जे आहे ते ओपन झालेलं पाहायला मिळेल. त्या ठिकाणी आता तुम्हाला भारतीय हा पर्याय जो आहे तो सिलेक्ट ठेवायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून सबमिट करा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्यावरती तुम्हाला एक OTP आलेला असेल, तो OTP तुम्हाला या बॉक्समध्ये टाकून सबमिट करा या पर्यायावरती परत क्लिक करायचा आहे. सबमिट करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज ओपन होईल. आता यामध्ये भाग अ वैयक्तिक माहिती आपल्याला आपली काही या ठिकाणी भरायची आहे. काय माहिती भरायची आहे पहा, तर सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमच्या वडिलांचं नाव, त्यानंतर तुमचं आडनाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची जन्मतारीख त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला कॅलेंडर पाहायला मिळेल. त्या कॅलेंडरमधून तुमची जन्मतारीख तुम्हाला सिलेक्ट करायची आहे आणि त्यानंतर लिंग दिलेलं आहे पुरुष, स्त्री, इतर. तर या ठिकाणी आपलं लिंग जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे, म्हणजे जेंडर तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली दिलेला आहे व्यवसाय, तर त्या खाली दिलेल्या बॉक्सवरती म्हणजे व्यवसाय निवडा या बॉक्सवरती क्लिक करून या ठिकाणी व्यवसाय दिलेले आहे. तुमच्यासाठीचा जो योग्य पर्याय आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे किंवा तुम्ही इतर हा पर्याय देखील या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्यानंतर मित्र हो, खाली दिलेला आहे पत्ता. आता तुमचा जो काही आधार कार्डवरती पत्ता आहे तो तुम्हाला पत्ता या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. पत्ता व्यवस्थित टाकून घेतल्यानंतर मित्र हो, खाली पर्याय दिलेला आहे राज्य, त्याच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे स्टेट सिलेक्ट करा म्हणून, तर त्यावरती क्लिक करून आपलं राज्य महाराष्ट्र आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर शहर, जे काही तुमचं जिल्हा आहे तो त्या ठिकाणी नाव तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर परत खाली दिलेला आहे जिल्हा, कृपया जिल्हा निवडा या पर्यायावरती क्लिक करून तुमचा जो जिल्हा आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका निवडा या बॉक्सवरती क्लिक करून तुमचा जो तालुका आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. जिल्हा तालुका तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खाली एक पर्याय दिलेला आहे गाव निवडा. गाव निवडा या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही जो जिल्हा आणि तालुका सिलेक्ट केलेला आहे त्या जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व गावांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जिल्हा, तालुका, गाव निवडल्यानंतर परत तुम्हाला खाली दिलेला आहे पिनकोड तालुका, हा पर्याय सोडून द्या. त्यानंतर खाली परत पर्याय दिलेला आहे पिनकोड. आता त्या ठिकाणी तुमचा जो काही पिनकोड आहे म्हणजेच पोस्टल कोड जो आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर खाली पर्याय दिलेला आहे ईमेल. जर ईमेल तुमच्याकडे असेल म्हणजेच ईमेल ID तुमचा असेल तर त्या ठिकाणी टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. त्यानंतर खाली एक बॉक्स दिलेला आहे मोबाईल नंबर, त्यामध्ये तुम्ही जो काही मोबाईल नंबर टाकलेला होता तो मोबाईल नंबर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल. लक्षात घ्या, ज्या ठिकाणी लाल कलरचे स्टार देण्यात आलेले आहेत त्या ठिकाणची माहिती जी आहे ती आपल्याला भरणं अनिवार्य आहे, तरच आपली नोंदणी जी आहे ती सक्सेसफुल होणार आहे, तरच आपल्याला ऑनलाईन तक्रार जी आहे ती करता येणार आहे. आता ही भाग अ ची माहिती भरल्यानंतर आपल्याला खाली परत पर्याय दिलेला आहे भाग बी. तर भाग बी लॉग इन तपशील आपल्याला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता लॉग इन तपशीलमध्ये आपल्याला काय माहिती भरायची आहे तर वापरकर्ता नाव या बॉक्समध्ये खाली आपल्याला जे काही नाव लक्षात राहील मग तुमचं नाव टाका किंवा तुमचं आडनाव देखील तुम्ही या ठिकाणी वापरकर्ता नाव म्हणून म्हणजेच युजर नेम तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं एक क्रिएट करायचं आहे. त्यानंतरच्या खालच्या बॉक्समध्ये तुम्हाला जो लक्षात राहील असा पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. पासवर्ड टाकताना लक्षात घ्या, तुमच्या पासवर्डमध्ये एक कॅपिटल अक्षर, एक स्मॉल अक्षर आणि एक अंक आणि त्याचबरोबर एक स्पेशल कॅरेक्टर म्हणजेच @, हॅश, डॉलरचं चिन्ह, रुपीचं चिन्ह, अशा पद्धतीने तुमचा पासवर्ड जो आहे तो कमीत कमी 8 कॅरेक्टरचा म्हणजे 8 अंक असलेला पासवर्ड जो आहे तो तुम्हाला क्रिएट करायचा आहे. त्यानंतर परत दिलेला आहे पासवर्डची पुष्टी करा या बॉक्समध्ये परत तुम्ही जो वरती पासवर्ड टाकलेला आहे तो परत पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे.
आणि या ठिकाणी एक घोषणापत्र दिलेलं आहे की मी वर नमूद केलेली माहिती माझ्या ज्ञानानुसार व समजुतीनुसार बरोबर व खरी आहे. सदर माहिती चुकीची वा खोटी आढळल्यास भारतीय दंड संहिता 1960च्या कलम 200 अनुसार मी कायदेशीर कारवाईस पात्र राहीन. हे घोषणापत्र आपल्याला मान्य आहे, म्हणून मला मान्य आहे या बॉक्स समोर आपल्याला टिक करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. सबमिट करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता परत आपण पहिल्या पेजवरती येणार आहात आणि पहिल्या पेजवरती आता आपल्याला दाखवलं जाईल register successfully please log in. तर आता आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर वापरकर्ता नाव किंवा मोबाईल नंबर हा बॉक्स या ठिकाणी दिलेला आहे. पहा, या बॉक्समध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर जो रजिस्ट्रेशन करताना मोबाईल नंबर टाकलेला होता तो मोबाईल नंबर किंवा तुम्ही वापरकर्ता नाव म्हणजे युजर नेम जे काही तुम्ही टाकलेलं होतं ते नाव देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आणि त्यानंतर खाली पासवर्डच्या बॉक्समध्ये तुम्ही जो काही पासवर्ड क्रिएट केलेला होता, तयार केलेला होता तो पासवर्ड तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा आहे. आणि हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा या समोरच्या बॉक्समध्ये टाकून लॉग इन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर लॉग इन करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आता आपलं लॉग इन जे आहे ते या वेबसाईटवरती झालेलं असणार आहे. वरती आपण पाहू शकता स्वागत आहेच्या समोर तुमचं नाव तुम्हाला दाखवत असेल तर तुमचं या वेबसाईटवरती लॉग इन झालेलं आहे असं तुम्हाला समजायचं आहे. आता त्यानंतर आपल्याला या ठिकाणी ऑनलाईन तक्रार जी आहे ती दाखल करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला तक्रार नोंदवा या पर्यायावरती या ठिकाणी क्लिक करायचं आहे. तक्रार नोंदवा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला वैयक्तिक माहिती जी काही आपण रजिस्ट्रेशन करताना या वेबसाईटवरती रजिस्ट्रेशन करताना जी काही माहिती आपण भरलेली होती ती माहिती सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी दाखवली जाईल. आता ही माहिती जी आहे ती वरती आपल्याला स्क्रोल करायची आहे आणि त्यानंतर खाली दिलेला आहे तक्रारीचा तपशील. आता या ठिकाणी आपल्याला आपली तक्रार जी आहे ती दाखल करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय भरायचं आहे तर सर्वप्रथम तुम्हाला कृपया जिल्हा निवडा या बॉक्सवरती क्लिक करून तुमचा जिल्हा जो आहे तो तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर परत खाली कृपया तालुका निवडा या बॉक्सवरती क्लिक करून तुमचा तालुका तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर खाली परत कृपया गाव निवडा या बॉक्सवरती क्लिक करून तुमचं गाव तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर परत दिलेला आहे विभाग, त्यामध्ये खाली दिलेला आहे, खालच्या बॉक्समध्ये लिहिलेला आहे तुमच्या तक्रारीशी संबंधित विभाग निवडा. आता या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर लक्षात घ्या तुम्हाला या ठिकाणी हा वेगवेगळे विभाग जे आहेत ते या ठिकाणी दिलेले आहेत. यातून तुम्हाला सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य हा विभाग या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर खाली दिलेला आहे कार्यालय, कार्यालयाच्या खाली दिलेला आहे आपल्या तक्रारीशी संबंधित कार्यालय निवडा. तर तुमच्या तक्रारीशी संबंधित जे कार्यालय आहे ते म्हणजे असिस्टंट कमिशनर कार्यालय आहे तो तुम्हाला त्या ठिकाणी निवडायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला खाली दिलेला आहे तक्रारीचे स्वरूप, तर तक्रारीचे स्वरूप निवडा या बॉक्सवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तक्रारीचे स्वरूप जे आहे ते आपल्याला या ठिकाणी दाखवले जातील. आता यातून आपल्याला कोणता पर्याय निवडायचा आहे हे नीट लक्षात घ्या. तर यावरती आपल्याला थोडंसं स्क्रोल करायचं आहे, म्हणजे हे पेज थोडंसं तुम्हाला वरती स्क्रोल करायचं आहे.
यामध्ये तुम्हाला एक पर्याय दिसेल पहा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी संजय गांधी निराधार किंवा अनुदान. तर हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जरी तुम्ही श्रावणबाळ योजनेअंतर्गत पात्र असाल तरी देखील तुम्हाला आर्थिकदृष्ट्या घटकांसाठी संजय गांधी निराधार किंवा अनुदान हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे, लक्षात ठेवा. आता त्यानंतर मित्रो खाली एक बॉक्स दिलेला आहे तक्रारीचा तपशील. आता या तक्रारीच्या तपशीलच्या बॉक्समध्ये आपल्याला काय माहिती भरायची आहे पहा. जे काही माहिती आपण लिहिणार आहोत ते 3000 शब्दांच्या मर्यादेमध्येच आपल्याला या ठिकाणी लिहायची आहे. माहिती काय लिहायची आहे ते देखील मी आपल्याला सांगणार आहे. तर माहिती आपल्याला लिहायची आहे, मी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र असून मला मागील ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर या 3 महिन्याचे मानधन मिळाले नाही. माझे बँक खाते DBT link आहे तरी थकीत मानधन मिळावे ही नम्र विनंती. आता हे फॉर्मॅट तुम्हाला अशाच पद्धतीने तुमच्या तक्रारीच्या तपशीलच्या बॉक्समध्ये तुम्हाला लिहायचं आहे. आता उदाहरणादाखल मी या ठिकाणी ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर या 3 महिन्याचे मानधन या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर तुम्हाला ज्या महिन्याचे मानधन मिळाले नाही ते सर्व महिने या ठिकाणी लिहा. एकूण महिने किती झालेले आहेत ते महिने पुढे लिहा आणि सुरुवातीला मात्र तुम्हाला कोणत्या योजनेअंतर्गत मानधन मिळतं ते योजनेचं नाव लिहा. म्हणजे जर तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत मिळत असेल तर मी संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत पात्र असून असं लिहा. आणि जर तुम्हाला श्रावणबाळ योजनेअंतर्गत मानधन मिळत असेल तर मी श्रावणबाळ योजनेअंतर्गत पात्र असून अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. उदाहरणादाखल मी लिहिलेला आहे, तुम्ही फक्त याचा फॉर्मॅट जो आहे तो कॉपी करून तुमच्या पद्धतीने तुम्हाला त्या ठिकाणी बदल करायचा आहे. आता त्यानंतर खाली दिलेला आहे प्रतिमा अपलोड करा. तर चूज फाईल या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे ते या ठिकाणी अपलोड करायचं आहे. लक्षात घ्या, आधार कार्डची साईज जी आहे ती 4 MB पर्यंतच असली पाहिजे आणि ते पण तुम्हाला या ठिकाणी PNG, JPG आणि JPEG या फाईल स्वरूपामध्येच या ठिकाणी तुमचं आधार कार्ड जे आहे ते अपलोड करता येणार आहे. तर आधार कार्डचा फोटो या ठिकाणी अपलोड केल्यानंतर आता खाली आपल्याला हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा या समोरच्या बॉक्समध्ये आपल्याला टाकून खाली पूर्वावलोकन करा या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. पूर्वावलोकन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमची तक्रार जी आहे ती शासनाकडे दाखल होणार आहे. तक्रार दाखल झाल्यानंतर म्हणजे पूर्वावलोकन या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती तुम्हाला एक टोकन नंबर जो आहे तो जनरेट झालेला पाहायला मिळेल. आता मी या ठिकाणी फॉर्मॅट जे आहे ते तुम्हाला दाखवलेलं आहे. पुढची प्रोसिजर पूर्वावलोकन या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर तुमची तक्रार त्या ठिकाणी दाखल होणार आहे. तुम्हाला एक टोकन नंबर जो आहे तो मिळणार आहे. त्या टोकन नंबरची स्क्रीनशॉट त्या ठिकाणी काढून ठेवा किंवा तो टोकन नंबर व्यवस्थित लिहून ठेवा किंवा शासनातर्फे तुम्हाला त्या संदर्भातील SMS देखील येऊ शकतो. SMS एखाद्या वेळेस नाही आला तर तुमच्याकडे टोकन नंबर असला पाहिजे, कारण टोकन नंबरवरून तुम्ही केलेल्या तक्रारीचं स्टेटस जे आहे म्हणजे तुमच्या तक्रारीचं काय निवारण करण्यात आलेलं आहे या संदर्भात माहिती तुम्हाला समजते. त्यामुळे तुमच्याकडे तुम्ही तक्रार केलेल्याचे टोकन नंबर जो आहे तो असणं गरजेचं आहे. आता पूर्वावलोकन करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो टोकन नंबर मिळालेला आहे तो टोकन नंबर टाकून आपल्या तक्रारीचं स्टेटस आपल्याला कशा पद्धतीने चेक करायचं आहे तर ते देखील पहा. तर त्यासाठी आपल्याला परत या वेबसाईटवरती यायचं आहे, लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी दिलेला आहे पहा वरती तक्रारीचा मागोवा घ्या, तर तक्रारीचा मागोवा घ्या या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तक्रारीचा मागोवा घ्या या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता तक्रार टोकन प्रविष्ट करा. तर मी जे तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्ही तक्रार दाखल केल्यानंतर म्हणजे पूर्वावलोकन केल्यानंतर तुमचं जे काही टोकन नंबर जनरेट झालेला आहे, तुमच्या तक्रारीचं जे काही टोकन नंबर तुम्हाला मिळालेला आहे ते तक्रारीचं टोकन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि अर्ज करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या तक्रारीचं काय निवारण करण्यात आलेलं आहे, त्या संदर्भातील काय माहिती देण्यात आलेली आहे ही तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता मित्र हो, या वेबसाईटवरती जे आपण लॉग इन केलेलं आहे ते आपल्याला लॉग आउट देखील करायचं आहे, म्हणजेच या वेबसाईटवरून आपल्याला बाहेर देखील पडायचं आहे. त्यासाठी आपल्याला वेबसाईटच्या वरती उजव्या साईडला बाहेर पडणे हा पर्याय दिलेला आहे पहा. तर बाहेर पडणे या पर्यायावरती क्लिक करून या वेबसाईटमधून आपल्याला बाहेर पडायचं आहे, म्हणजेच या वेबसाईटवरून आपल्याला लॉग आउट व्हायचं आहे. जेव्हा केव्हा तुम्ही या वेबसाईटवरती लॉग इन कराल त्यानंतर बाहेर पडणे या पर्यायावरती क्लिक करून या वेबसाईटवरून लॉग आउट करायला मात्र विसरू नका. तर अशा प्रकारे मित्र हो, संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेचं जर थकीत मानधन म्हणजे मागील काही महिन्याचं मानधन तुम्हाला मिळाले नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तक्रार जी आहे ती ऑनलाईन दाखल करू शकता. ऑनलाईन तक्रार दाखल केल्यानंतर तुमच्या तक्रारीचं नक्की निवारण केलं जाईल आणि तुमचं जे काही थकीत मानधन जे आहे ते तुमच्या खात्यामध्ये शासनाकडून जमा केलं जाईल. तर मित्रो, ही होती आपल्यासाठी महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती. ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा आणि या संदर्भात आपल्या आणखी काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.